विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आजपासून बरोबर आठ दिवसांनी आपल्या केस विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य ठरणारं मतदान वीस नोव्हेंबरला तिथं होणार आहे आणि त्याच अनुषंगानं आपण प्रचारासाठी इथं इतकं जमलेलो आहोत माझ्या आधी जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या अनेक मान्यवरांचं मनोगत इथं झालं वेळे अभावी बोलता आलं नाही अनेक मान्यवरांनी आपलं मनोबर या ठिकाणी मांडलं गेल्या पाच वर्षामध्ये आपण कशा पद्धतीनं कामं केली काय अपेक्षेनं कामं केली भविष्यात आपल्याला काय कामं करायचे या का सर्व गोष्टी इथं मांडण्याचा प्रयत्न आपल्या मित्र पक्षांकडून आपल्या पक्षाच्या संपूर्ण नेत्यांकडून या ठिकाणी इथं करण्यात आले आज खरं तर या सभेला येत असताना सर्वांना अपेक्षा होती अनेक जणांनी निवडणुकीची प्रचार सुरू झाल्यानंतर सांगितलं की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये प्रचाराची सभा घ्यायची तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सभेला कोण आला पाहिजे अशी अनेक दिवसापासून जी चर्चा होती अनेक कार्यकर्त्यांच्या सूचना होत्या शहरातल्या ग्रामीण भागातल्या ज्येष्ठ श्रेष्ठ शेतकऱ्यांनी प्रतिष्ठित मंडळींनी आम्हाला काही नावं सुचवली आणि त्यामधल्या प्रामुख्यानं जे दोन नावं आम्हाला आपल्याला सुचविण्यात योग आयोगाने ते दोन्ही नेतृत्व एकाच व्यासपीठावरून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं देशाचे नेते आदरणीय ने गडकरी साहेब आणि त्याचबरोबर तुमच्या आमच्या सर्वांच्या नेत्या लोकनेते आदरणीय लोक, ने पंकजाताई साहेब यांचं भाषण या ठिकाणी एकाच व्यासपीठावरून आपल्याला ऐकण्याची संधी आज के विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला मिळणार आहे आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की बाबा आपण अनेकदा गडकरी साहेबांना ऐकलंय आपण अनेकदा पंकजाताईंना ऐकलंय पण या दोघांना एका पक्षाची काय भूमिका आहे मतदारसंघाच्या जनतेची काय भूमिका आहे आपण की देशाचे नेते गडकरी साहेब येतात त्यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये खासदार डॉक्टर प्रीतमताई असताना त्यांनी जे केलेलं सर्व काम आहे ते सर्व काम जे जे काम त्यांनी गडकरी साहेबांना सांगितलं जे जे रस्ते त्यांनी नॅशनल हायवेमध्ये गडकरी साहेबांना घ्यायला सांगितले ते सर्व रस्ते गडकरी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये नॅशनल हायवे करण्याचं काम आपल्या बीड जिल्ह्यात या ठिकाणी केलं तुम्ही प्रामुख्याने बघा गंगाखेडच्या बांड्रीपासून ते मांजूर सुंडपर्यंत असेल किंवा चुंबळी फाट्यापासून तर जामखेडच्या बांड्रीपर्यंत असेल आपल्याला पूर्ण नॅशनल हायवे त्या ठिकाणी आहे आज अंबजोगावून आपण निघालात तर लातूरला जाणारा रस्ता बघा तो सुद्धा नॅशनल हायवे या ठिकाणी आहे अंबेजोगावून आपण निघालात परळी गंगाखेडला जाणारा रस्ता हा त्या ठिकाणी नॅशनल हायवे झालेला आहे आपल्या भागामध्ये गेला तामोदपूर पर्यंत नेशनल हायवे नांदेड पर्यंत तो पुढे झालेला आहे धर्मापुरी पासून पानगाव मधून रेणापूर पर्यंत नॅशनल हायवे झालेला आणि भविष्यामध्ये आपला जो पटन मांडव्यापासून निघणारा रस्ता जो इकडे अक्कलकोटला जातो त्या ठिकाणी नॅशनल हायवे करण्यासाठी प्रयत्न गडकरी साहेबांच्या माध्यमातून मा खासदार प्रताप त्यांनी त्या ठिकाणी केले के ते इतके मोठे काम करण्याचा प्रयत्न आदरणीय गडकरी साहेबांनी त्यांच्या दहा वर्षाच्या काळात अंबाजोगाई सरकारी साखर कारखान्यास त्या ठिकाणी तिथे आले होते तिथं अनेक नॅशनल हायवेचं काम त्यांनी सुरू करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता त्यांच्या माध्यमातून तो रस्ता तिथं चांगला झाला मी आपल्याला खात्रीनं सांगतो की आपल्या मतदारसंघाला विकासाच्या बाबतीमध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये एक चांगलं बळ देण्यासाठी गडकरी साहेब आता तुमच्यामध्ये आमच्यामध्ये या ठिकाणी येणार आहे पंकजाताई साहेब की ज्या गडकरी साहेबांनी नॅशनल हायवे करण्याचं काम केलं तसंच पंकजाताई ग्रामविकास मंत्री असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री असताना ग्रामीण भागातले रस्ते जोडण्याचं काम या जिल्ह्यात कुणी केलं असेल तर ते लोकनेता पंकजाताईंनी केलं हे या ठिकाणी तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे पंकजाताई ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होत्या आणि ग्रामविकास मंत्री असताना पंकजाताईंनी बीड जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल प्रधानमंत्री ग्रामसडक योजना असेल जिल्हा नियोजनाचं काम असेल ह्या प्रत्येक कामामध्ये आपल्या मतदारसंघाला काम या ठिकाणी केलेलं के मला तुम्ही आवर्जून येतं सांगायचं आहे की लोकनेत्या पंकजाताई ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस अनेक रस्त्यांना क्रमांक नसायचा बऱ्याचदा आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना रस्त्याची मंजुरी कशी करायची आपल्याला कल्पना नसते पण ती आपली अपेक्षा असते आप की हा रस्ता आपला झाला पाहिजे ह्या वस्तीवरचा रस्ता झाला पाहिजे ते काम कसं करायचं चा? मला चांगलं आठवतं ज्यावेळेस पंकजाताई साहेब ग्रामविकास मंत्री होत्या महाराष्ट्राचं बजेट एकीकडे असायचं आणि बीड जिल्ह्याचं बजेट एकीकडे असायचं हे तुम्ही आम्ही डोळ्यांनी या ठिकाणी पाहिलं आज दोन दोन हजार किलोमीटर रस्ते पंकजाताईंनी आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याचं काम ग्रामीण भागामध्ये केलं अनेक असे वस्त्यात त्या वस्त्यासाठी पंकजाताईंनी स्कीम बदलण्याचं काम केलं अनेक रस्ते अनेक तांडे त्या तांड्यावरती रस्ता पोहोचावा म्हणून त्यांनी स्कीम बदलण्याचं काम केलं योजना बदलल्या योजनेतल्या अटी त्यांनी शिथिल केल्या की माझ्या जिल्ह्यात राहणाऱ्या रा व्यक्तीला गांबरीकरणाच्या माध्यमातून त्या रस्त्यावरती जाता यावं हे आदरणीय लोकनेत्या पंकजा भूमिका तिथं होती आता ह्या सगळ्या भूमिका तिथं असताना राज्यामधल्या त्या तुमच्यापर्यंत आल्या पाहिजेत म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम केलं दोन हजार एकोणीसची विधानसभा लागली विधानसभा लागल्यानंतर आदरणीय पंकजाबाईच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आदरणीय पंकजाताईंनी आम्हाला Kami karena sendiri. आम्ही साथ सोडली पक्षा पक्षा तर पक्षामध्ये त्या ठिकाणी गेले आणि ते ज्यावेळेस त्या पक्षामध्ये गेले तिथं गेलेच नाही तर निवडणूक लागूपर्यंत त्यांनी अनेकांना धोका देण्याचे काम केलं अनेक लोकांना पक्षामध्ये घेतलं तुम्हाला उमेदवारी देऊ म्हणले शेवटच्या दिवशी उमेदवारी काढण्याचं काम केलं तिकीट कोणाला एका व्यक्तीला भेटत असतं काय ते राजकारणामध्ये खरं बोलायचं असतं खोटं बोलून चालत नाही पण ह्यांनी निवडणुकीची आचारसंहिता लागूपर्यंत फॉर्म भरूपर्यंत शेवटच्या दिवशीपर्यंत इतके भावी भाषण के प्रत्येक आमदार करना काम केलं तुम्ही काय बोलताय कोणाबद्दल बोलताय को मतदार संघाच इतिहास काय है सगळ्या गोष्टीचा गोष्टी का अभ्यास किया दोन हजार एकोनीस नमिता मंडल आमदार झाल्या ने संधी दिली मला आणखी आठवतं की ज्या वेळेस दोन हजार एकोणीसचा निकाल लागला निकालाचा लागलेला असताना अनेक जण इथल्या आम व्यासपीठावरचे आमच्याबरोबर काउंटिंग आतमध्ये होते तर आमच्या कानावरती दुःखाची बातमी आली की पंकजाताईंचा पराभव त्या ठिकाणी झाला मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो दोन हजार बाराला स्वर्गीय विमलताईंचं निधन झालं दोन हजार बारा नंतर आमच्या घरामध्ये गुलाल माग दोन हजार बाराला निवडून दिलं त्यांना आमदार करण्याचं काम जनतेने आमचा पराभव झाला साडेसात वर्षानंतर ज्याला आपण ग्रामीण भागामध्ये म्हणतो तेव्हा साडेसात वर्षाचा काळ आपण त्या ठिकाणी संघर्षाचा काढला आणि आपल्या तुमच्या आमच्या सर्वांना विकासापासून वंचित राहावं लागलं आणि आपण त्या ठिकाणी निवडून सुरू झाले की बाबा असं असं परळीमध्ये ताईंचा पराभव झालाय तर मला आठवतं की इतक्या दिवसानंतर सुद्धा आपला विजय झालेला असताना सुद्धा आम्ही गुलाब गुला गुला लावला नाही आम्ही थेट तिथून गेलो पंकजा ताईंकडे गेलो ताईंना म्हणलं ताई तुम्ही आम्हाला उमेदवारी दिली तुम्ही आम्हाला निवडून आणण्यासाठी संधी दिली तुमच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघाचा विकास पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही करून जातो तुमच्या मार्गदर्शनाखाली पाच वर्षामध्ये आम्ही मतदारसंघात कामं करून जातो ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली सरकार आलं आपल्याला विरोधी पक्षामध्ये बसावं लागलं विरोधी पक्षामध्ये आपण बसलेला असताना आपलं भारतीय जनता पक्षाचे अनेक आंदोलन व्हायचे सरकारच्या विरोधामध्ये जे जे गोष्टी आपल्याला कराव्या लागायच्या त्या विरोधी पक्षाचे आमदार म्हणून त्या ठिकाणी करायचो अनेक प्रश्नावरती आमदारला मिता म्हणून बोलायच्या अनेक ठिकाणी आपण तालुका स्तरावरती मोर्चा काढले केजला आपण त्या दोन वर्षामध्ये पंचवीस मोर्चे काढले असतील तहसीलवरती मोर्चे काढले एम एसीबीवरती मोर्चे काढले कृषी खात्यावरती आपण मोर्चे काढले ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही त्या ठिकाणी आपला हक्काचा नमिता आमदार असताना सुद्धा केला कारण आपल्याला महाविकास आघाडी सरकारनं कुठला एक रुपयाचा काम देण्याचा प्रयत्न अडीच वर्षामध्ये केला नाही ते, ते सगळे लोक त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमध्ये होती अडीच वर्षामध्ये त्यांनी एक काम केलं नाही मला तुम्हाला आठवण करून द्यायची हे दोन तीन महिन्याचा एकोणीसचा काल झाल्यानंतर मार्च मध्ये त्या ठिकाणी कोविड सारखा आजार कोविड सारख्या आजारामध्ये आजारा इथं अनेक लोकांना तुम्हाला हे जे लोक आज समोरचा प्रचार करायला हे लोक लोखंडी सावरगावच्या नाव ठेवायचे का हे लोक म्हणायचे काय करतं म्हणले त्या आरोग्य मंत्र्यांना इतक्या लांब लोखंडीचा दावाखाना बांधला दूरदृष्टी ठेवावी लागती आणि ती दूरदृष्टी स्वर्गीय विमलताईंनी त्या लोखंडीच्या दवाखान्याच्या माध्यमातून दाखवली तुम्ही विचार करा अनेक आमदार आहेत अनेक खासदार आहेत लोकांनी त्यांचे कोविडमध्ये सत्कार केले काय म्हणून सत्कार केले तर असं म्हणते गोबारलाल मध्ये तिथं त्यांनी पलंग टाकले भेट टाकले दावखाना टाकला म्हणून सत्कार केला तुम्ही पण विचार करा ज्या विनोदताईने दोन हजार नऊ ला दवाखाना बांधला त्या दवाखान्यामध्ये दोन हजार वीस साली आपल्याला पेशंट ऍडमिट करता आले मंडप टाकायची गरज पडली नाही ते महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ कोणता असेल तर ते आपला फेर मतदारसंघ या ठिकाणी ज्या वेळेस आपण ते काम कोविडच्या माध्यमातून केलं ते समोरचे लोक कुठे होते अहो तुमच्या साखर कारखान्याचं वाईस चेअरमनला ऍडमिट करायला तुम्हाला वेळ नव्हता त्याला ऍडमिट करण्याचं काम माझ्या बापाने केलं लक्षात ठेवा तुम्हाला साधन एम डी सुद्धा औषध कधी देता आलं नाही तुम्ही आज राजकारण करता मोठ्या मोठ्या गप्पा मारता दोन हजार एकोणीसचा कोविडचा काळ आपला किती लोकांसाठी तुम्ही फोन केला ऍडमिट करण्यासाठी किती लोकांना तुम्ही तिथं अंत्यविधीसाठी सोय केली किती लोकांच्या पेशंटला भेट देण्याचं काम केलंय लोकांना आमदार फक्त विकास करण्यासाठी लागत नाही तो सुख दुःख सोसोबत राहण्यासाठी आमदार लागतो आणि ते आमचं काय म्हणतात हे काय लागले मूल्य उठून लावतीला जातात लग्नाला जातात लोकांच्या वाढदिवसाला जातात अरे लोक बोलवतो म्हणून जातो लोक तुम्हाला नाही तुम्ही घरी प्रत्येक विषयामध्ये आरोप करत नसतो साहेब लोकांच्या सुखात दुखात जावं लागतं त्याचं कारण आहे लोकांच्या सुखात दुखात गेल्यानंतर काम करतं लग्नामध्ये गेल्यानंतर लोक चर्चा करतात की नमिका आमच्या गावामध्ये हे काम पाहिजे काकाजी आमच्या गावामध्ये ते काम पाहिजे लोक खासदार असताना लग्नात गेल्यानंतर सांगायचे खासदार ताई आमच्या गावामध्ये असं काम करा आमच्या गावामध्ये तसं काम करा ह्या गोष्टी तिथं त्या ठिकाणी चर्चा व्हायच्या त्या लोकांना काय लागले उठले की सुटलं म्हणते काय लागले म्हणले अरे तुम्ही तीन चार महिन्यापासून कीर्तना सोडवणार लग्न सोडवणार तेच नाही का बोलायचं काही काही लोक तर सिजनल पॉलिटिशियन झाले आचारसंहिता लागले की महाराजांच्या ला दोन पाया पडतो अरे पाच वर्षामध्ये आमदार नमित्रा मुंडला सभागृहाला तिथे सभागृह दिलाय पावनधाम पासून वरपगाव पासून या ठिकाणी मंदिरांना आणि हे माणूस का करू शकतो माणसाच्या पाठीमागं खंबीर नेतृत्व लागतं तुम्ही त्या अजितदादांचं भाषण आहे का दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत मतदारसंघामध्ये फंड आणड गावायचं काम नाही अजितदादांनी या ठिकाणी सांगितलं तुम्ही लक्षात घ्या निस्ते काम आणत नाहीत आपण काम करतो लोकांना आपला राग का येतो कारण आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो म्हणून आपला राग येतो जे लोक आज खासदार झालेत मोठ्या मोठ्यांच्या यांच्या संस्था आहेत त्यांच्या एका जवळच्या माणसाची कन्स्ट्रक्शनची कंपनी आहे कदाचित ती त्यांची बी असेल नावाची कन्स्ट्रक्शन कंपनी आहे चला मी आता शर्यत पाहून सांगतो तुम्ही सुद्धा त्यांच्या जिल्हा परिषद गटातले तुमच्या त्यांच्या आपण सगळे त्यांच्या तालुक्यातले त्यांनी एक ते रस्ता पूर्ण केला मला जातो एक रस्ता पूर्ण केला नाव तुम्हाला एक शिकलेली महिला पुढे हो एक शिकलेली महिला विधानसभा मध्ये भाषण करती तुम्हाला देखवत नाही तुम्ही काल कालपूर्ण भाषणामध्ये काय म्हणला घाट नांदुरला घाट नांदुरला खासदार साहेबांनी भाषण सुरू केलं ते आमचं म्हणले केल्या बोलतोय म्हणले मला पिल्ल्या म्हणले आज तुमचं वय तुमचं वय आहे माझं वर्ष सदोतीस वर्ष वय माझं मी पिल्लं त्यानं तुमचं स्वर बाळच आहे ना तुमचं मी आता आमच्या आईवडिलाला करत नाही माझ्यापेक्षा प्रेम त्यांनी त्यावेळेस त्यांच्यावर जास्त केलं काय <गयाँगी> झालं मला सांगा मी लहान होतो एक खासदार साहेब त्यावेळेस पंचायत समितीला तालुक्यात राजकारण करायचे खूप उत्साही कार्यकर्ते होते काय काय करत असतील समजा चुकीचे उद्योग धंदे त्यांना माहिती मी करत नाही पण त्यावेळेस त्यांनी ऐका अनेक तुम्ही सगळे नवीन मतदार आहात तरुण मतदारांना मला सांगायचं आहे की तुम्ही लक्षात आपल्या जुन्या वडीलधारी माणसांना केस तालुक्यातला के आंबेजोगाई राजकारण चांगलं माहिती पैठणला वसुंधरा नावाची शाळा आहे आता सुद्धा ती शाळा सावळेश्वर पैठणला आहे ती पैठणची शाळा स्वर्गे विमगताईने वसुंधरा प्रतिष्ठानवरती काढली होती ते महाशय घरी आले काकाजींना म्हणले ताईंना म्हणले बाबा मला काही संस्था नाही मला काही शाळा नाही त्याबाबत काही नाही हे दोघांनी द्यायला बसली होती लिहून टाकले हे मी विचार केला नाही होईल एखादा लागल काय लागल काही विचार केला साक्षीदार आहेत गोविंदराव दिलं गोविंद देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आमच्या आईनी वडिलांनी त्यांना कॉलेज दिलं तिथं आज कॉलेज चांगल्या पद्धतीने ते काम मग तुम्ही कसं म्हणता तुम्हाला काही दिलं नाही आणि ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही काय सांगता माझी खासदार साहेबांना हात जोडून विनंती मी तुम्हाला आजही भाषणामध्ये गप्पाच म्हणतो फक्त मी गप्पा मारत नाही <laughs> लोकांना अनेक लोकांना वाटत की काय काय नाही काय काय नाही मी बोलत नाही मी कोणावरती टीका करत नाही मी तुमचा आजही आदर करतो माझ्या आई वडिलांनी मुंडे साहेबांनी आणि मला पंकजा यांनी सांगितलंय कंग्रेच्या खाली कोणावरती टीका करायची नाही कोणावरती वार नाही करायचा आणि तुमच्यासारखा वार कमी करतच नाही त्याचे कारण आहे तुम्हाला मी मन मोकळं सांगतो ते उठलं की सुटलं कुठेही गेलं की माझ्यावरती भाषण करायला आता सभा घाट नांदूरची परळी मतदारसंघात भाषण करा पुन्हा म्हणले त्यांना काही कळत नाही म्हणले हे लहान होता म्हणले ह्याच्या आईचा पहिला फॉर्म भरताना मिळतो ह्याच्या आईचा तुम्ही विमलताईला एकीकर बोलता ज्या विमलताईने तुम्हाला शंभर ताखा जीव घातला असेल ज्या विमलता दावखान्यात ऍडमिट असताना तुम्हाला बाबा तू इथं ये माझ्यापाशी बस म्हणल्या असताल ह्याच्या आईला म्हणता तुम्ही ह्याच्या आईचा राजकारणाची पातळी आपल्या केस मतदारसंघाची बोलता हे गाव हे आपण गावागावामध्ये बोललं पाहिजे साहेब हे राजकारण तुम्ही आम्हाला दोन हजार चौदाला ला घरी बसवलं आम्ही पाच वर्ष तुमच्या सेवेमध्ये राहिलो अहो मी तुम्हाला जर ह्या दोघांबद्दल सांगितलं ना की आत्ताचे खासदार साहेब आहेत आणि त्यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत ना त्यांचे तीनदा भांडणं आक्षेप उमडा मिटवले इथले अनेक नगरसेवक आहेत जे त्या ठिकाणी समोरच्या पक्षाचा प्रचार करते की असं नको तसं नको त्यांचे दोनदा भांडण मी आमदार असताना हे महाशे आमदार असताना मी मला राजकारणात यायचं नव्हतं माझा स्वार्थ नव्हता तुम्ही जर व्यवस्थित केलं असत सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं तर मी राजकारणात आलो पण नसतो पण मी राजकारणात आलो लोकांची सेवा करण्यासाठी आलो आणि पंकजाताईंनी माझ्या विश्वास काय आज टाकलेला नाही मी तुम्हाला आजही सांगतो मी याच्या आधी पण सांगितलंय ज्या वेळेस विमलताई आजारी होत्या माझ्या मुंबईच्या घरामध्ये फर्निचरचं काम तिथं शेजारचं चा काम चालू होत हे राजकारणात बोलण्याचा विषय नाही पण हे राजकारणी त्या हलक असताना आणून ठेवलंय काही गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्यात म्हणून मी आधी उभा आहे काय त्यांनी सांगितलं पंकजाताई एक दिवशी मुंडे साहेबांबरोबर हिमलताई आजारी असताना ताईंना घरी भेटायला आले आणि शेजारी पुनंदताईंचा फ्लॅट होता आपल्या महाजनांचा माझ्या शेजारी फ्लॅट होता आणि त्यांनी तो फ्लॅट भाड्याने एका जणाला दिला होता म्हणून तिथं फर्निचरचं काम चालू होतं आणि पंकजा ताई आल्या ताई कशी बसल्या म्हणजे कॅन्सर आहे तुम्हाला आजार आहे तुम्ही इथं नका राहू माझ्या घरामध्ये माझं वरी घर आहे राजबाबा उपस्थित आहे राजभाऊ घर आहात तर त्यावेळेस ताईला त्यांनी सांगितलं की तुम्ही आता माझ्या घरामध्ये वरी शिकतो ताई मग वरती पंकजा ताईंच्या घरामध्ये शिफ्ट झाल्या आणि पंकजा ताईंच्या घरामध्ये शिफ्ट झाल्यानंतर साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ताई त्या घरामध्ये शिफ्ट झाल्या आणि फेब्रुवारीची चार तारीख मी तुम्हाला आणखी चार तारीख सांगतो चार फेब्रुवारी दोन हजार बारा त्या दिवशी मी होळला भाषण करायला होतो होळमध्ये माझं भाषण सुरू होतं नेताजी बापा इथे उपस्थित आहेत भरपूर लोक आहेत आणि सारंग पुजारी सुद्धा इथं उपस्थित आहेत दोन हजार बाराला मी तिथं भाषण करायला होतं असं भाषण सुरू असताना माझा ड्रायव्हर आहे भांबरे तो कंटिन्यू मला फोन करायला होता आणि मी फोन उतरू शकत नव्हतो कारण माझं भाषण सुरू होतं पण माझं भाषण थांबवलं त्यांनी होते त्यांच्या प्रचारासाठी मी गेलो आडस्कर साहेबांना वाशिंग थांबवलं आणि म्हणले थांब तो अर्जंट पहिले फोन कर मुंबईला काहीतरी अडचण मुंबईला जी अडचण झाली ती माझी आई चक्करून खाली पडली होती आणि ज्यावेळेस माझ्या आईचे डोळे बंद झाले माझ्या आईनं शेवटच्या बघितलं असेल ना तो स्वर्गीय मुंडे साहेबाचं बघितलंय लक्षात ठेवा ज्यावेळेस त्यांचे डोळे बंद झाले आणि ज्यावेळेस माझ्या आई वारल्या त्यांनी माझ्या घरी त्यांनी आम्ही आंबेंस आंबे आणत आणि हे महाशय मी तुम्हाला परत सांगतो त्यांच्याबद्दल मला बोलायचं आहे ना मी बोलायला सुरू केलं ना मतदारसंघामध्ये फिरता येणार नाही दोन हजार नऊची निवडणूक आहे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो तेज तालुक्यातली अनेक पत्रकार महोदय उपस्थित आहेत दोन हजार नऊला ला माझ्या आईंना आजार होता दोन हजार आठ साली त्यांना कॅन्सर झाला कॅन्सर असताना सुद्धा त्यांची इच्छा होती लोकांची सेवा करायची म्हणून त्यांना दोन हजार नऊला ला उभा केलं आणि उभा केल्यानंतर त्या उभारल्या आमदार झाले त्या ठिकाणी हे मासे भाषणामध्ये म्हणले होते कशाला ह्याला निवडून द्यायचे म्हणले पोटनिवडणूक लागत ह्याचा अर्थ काय पोटनिवडणूक लागत म्हणण्याचा तुम्ही माझ्या आईची मराठी वाटत होत काय पोटनिवडणूक लागत होती म्हणजे काय कुठल्या स्तराला मतदारसंघाचं भाषण तुम्हाला निवडून ठेवायचंय कुठल्या स्तराचं राजकारण तुम्हाला करायचंय अशा अनेक गोष्टी मला बोलता येतील खासदार साहेबांना माझी विनंती आहे बोलायचंय विकासावरती बोला तुमच्यावरती बोलायला सुरू केलं ना तर मग पुन्हा आम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज पडणार नाही लोक मतदान केंद्रावर जाऊन आम्हाला निवडून देतील इतकं चांगलं काम तुम्ही पाच दहा वर्षामध्ये केलं आता इथले विकास पुरुष आहेत आंबाजोलाय आता हे काय म्हणतात भाषणामध्ये मला तर यांचं काय कळतच नाही काही जणांचा स्वभाव कसा असतो ज्या पक्षात राहायचं नाही त्याचं कामच करायचं नाही इतिहास असतो यांचा इतिहास असा मी अक्षरशः आबा धनंजय मुंडे साहेबांना म्हणत होतो यांचं नका ऐकू हे काहीच कामाचे नाही रोज मुंडे साहेबांना म्हणायचो मी की साहेब मग साहेबांना कळाला होता साहेबांना लक्षात आलं की काय करतो आणि ह्या वेळेस त्यांनी ज्या वेळेस आता तो विषय चालवला दीडशे कोटीचं वजन आंबे टाकलं म्हणून सांगितलं अरे पंचवीस वर्षापासून तुमचं वजन आंबे जोगावरती बाजूला काढलं होतं का दीडशे कोटीचं वजन टाकलं माझ्याकडे जी आर आहे दीडशे कोटीच्या कामाला पंधरा कोटी रुपयाचा लोक हिस्सा एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिलाय आम्ही मला वजन टाकणारे माणसं नाही आणि दुसरा विषय काल जयंत पाटील साहेबांनी भाषण केलं जयंत पाटील साहेब म्हणले हेच मतदार सांगतात कामं फक्त जी आरवर होतात म्हणजे जी आर फक्त काढतात आणि भाषणं करतात जयंत पाटील साहेबांना माझं सांगणं आहे तुम्ही माझ्या आईबरोबर मंत्री असताना काम केलं आहे मी तुमच्या घरामध्ये लहानाचा मोठा झालो आहे मला तुमच्यावर टीका करायची नाही पण जी आर काढल्यानंतर त्यांनी जर आधी हे भाषण केलं असतं तर आणखी सुद्धा सहा दिवस प्रचाराला शिल्लक आहेत जयंत पाटील साहेबांनी आता मतदारसंघात परत यावं मी त्यांना जी आर काय असतो कामं कसे होते नमिता मुंडला दाखवायला सक्षम आहे त्यांनी फक्त एक दिवस आम्हाला इथं वेळ द्यावा ह्यांना फक्त आपला राग आहे कारण कामं कागदावर होत नाहीत काम रस्त्यावर होतात ह्याचा राग ह्या लोकांना आहेत तुम्ही फार काही नाही अभ्यास करा उद्या दवाखान्यात पेशंट ऍडमिट करायचं आहे त्यांचं काय आपल्याला बेड वाटून ठेवायचे का त्याच्या मंग्यावर तितके बेड आहेत आणि राहिला विषय दुसरा मी शेवटचा विषय शे तुम्हाला सांगणार आहे इथले विकास पुरुष काय म्हणले मुनरा कन्स्ट्रक्शन कंपनी आहे अरे बाबा हो मुनरा कन्स्ट्रक्शन मी तुमच्यासारखा कधी कोणाच्या प्लॉटवर कब्जा केला नाही इनामी ना जमीन आम्ही कधी आमच्या आयुष्यात घेतली नाही आम्ही कधी काय आम्हाला करता आलो नाही पण माझं तुम्हाला एक सांगणं आहे की बाबा ती मुनरा कन्स्ट्रक्शन कंपनी ही ते जाऊ द्या माझी मंडळी तिथं आमदार आहे आर्किटेक्ट आहे ती स्वतः काम करते तुमच्यासारखं आम्हाला नगराध्यक्ष असताना रजिस्टर घरी पाठवायची गरज नव्हती आमचं काम चांगलं होतं आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं आणि माझ्या पाठीमागा माझा नेता कोणत्याच्या एक खंबीर आहे हे विसरू नका आणि तिसरा विषय तुम्हाला सांगतो काय म्हणते ह्यांच्या प्रत्येक भागात कामामध्ये त्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये ह्यांची पार्टनरशिप आपण म्हणली माझी मोदी साहेबांना विनंती आहे की त्यांना माहित नसलं तर त्यांच्या कॉलेजचे मित्र माझे आहेत ते कॉलेजमध्ये सुरुवातीपासून सोबत होते माझे इथं शक्ती आलेले ते पंचवीस वर्षापासून वर्षापासून आमच्या घरातलं आम्ही सोडलं तर आमच्या कुठं गुट्टेदारी नाही आमची कुठं काही नाही फक्त ह्यांची मक्तेदारी बंद करायची म्हणून चांगलं काम करून गेलो पण असं बोलले एक तुम्ही लक्षात घ्या आणि प्रत्येक गावात जाऊन तुम्ही सांगा माझी तुम्हाला विनंती ही निवडणूक आपल्याला विकासावरती न्यायची चुकीच्या टीकावरती न्यायची नाही टीका करण्यासारखं इतकं की मी तुम्हाला किती बोललो तरी ते कमी पडणार आहे पण मी प्रामाणिकपणाला सांगतो अनेक जणांना वाटतं की मी कमी बोलतो मी बोलत नाही पण त्याचं कारण आहे मग बोललं की मला असं बोलावं लागतं मी माझा स्वभाव आहे की मला खोटं बोलता येत नाही आपण आपलं प्रामाणिकपणे सकाळी उठलं लोकांच्या सुखादुखात जायचं काम करायचं चांगलं काम नाही केलं त्याची तक्रार करायची काम चांगलं करून घ्यायचं सर्वसामान्य जनतेला सुखी राहू द्यायचं हा आमचा प्रामाणिक हेतू त्याच्यामध्ये आणि हा हेतू हिरू पुढचे पाच वर्ष जो विश्वास तुम्ही आमच्यावरती टाकलाय जो विश्वास तुम्ही पंकजा नेतृत्वाखाली ठेवून नमिता मंडळावरती टाकलाय हा विश्वास सार्थ ठरण्यासाठी साहेब मला माझी आई मा दोन हजार बारा साली ज्यावेळेस ऍडमिट होती शेवटच्या क्षणापर्यंत मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना त्या फोनवर बोलायचं आणि सांगायचं की तुम्ही काय काम चालू आहे कशा पद्धतीने काम चालू आहे मला आठवतं दोन हजार बाराला ती वागायचं एक महिन्याआधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका खाल आणि ताई मला तिथं म्हणल्या होत्या की अक्षय तू केजला जा आणि नेताजी शिंदेला उपसभापती कर तो इथं थांबू नको दवाखान्यामध्ये माझ्यापाशी एवढं प्रेम माझ्या आईनं कार्यकर्त्यावरती केलं नेताजी बापा इथे उपस्थित होत नेताजी बापांना ताईंना फक्त लक्षात आलं राज्यांचा जिल्हा परिषदला पराभव झाला ताई अर्धा दिवस जेवल्या नाही तेवढं प्रेम त्यांनी ते कार्यकर्त्यांवरती केलं बालासाहेब शेखचा पराभव त्यावेळेस झाला होता सगळ्यांचा पराभव झाला त्यांना पराभव जिवारी लागला कारण माझ्या कुटुंबामध्ये जीव लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे ना आमचा माझ्या चुलत भावाचं माझं वर्ष वर्ष बोलणं होत नाही मी माझ्या काकांना सहा सहा वर्ष पाच पाच वर्ष भेटत नाही आम्ही भेटतो ते तुम्हाला भेटतो कारण तुम्ही आमचं कुटुंब आहे ते तुम्ही विसरू नका आमचं कुटुंब तुम्ही आहेत ते लोक प्रामाणिकपणे काम करणाऱ्याचं कुटुंब संपवायला निघाले त्या लोकांची भाषा बघा आता जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल मी शेवटचं उदाहरण देतो दोन मिनिटामध्ये साहेबांचं आगमन होणार आहे गेल्या महिन्यामध्ये दोन महिन्याआधी त्यांनी हे केलं ताईच्या समाधीवरती गेले आणि ताईच्या समाधीला जाणारा रस्ता त्यांनी दाखवला की हा रस्ता कशातून केला म्हणजे आहो साहेब मी तुम्हाला नगरसेवक करू शकतो मी तुम्हाला त्यावेळेस तिकीट घेऊन देऊ शकतो तुम्हाला मी नगराध्यक्ष करू शकतो माझ्या आईकडे जाणारा रस्ता मी करू शकत नाही खासगी पैशातून तुम्ही बोलताय कोणावर ह्याला मराठी भाषेवरती मळ्यावरचं दोन्ही खाण्याचा प्रकार ज्याला म्हणतात नाही हे लोक त्या वृत्तीचे ह्यांच्यापासून तुम्ही आम्ही सावध राहिलं पाहिजे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही लक्षात घेऊन वीस तारखेला आमदार नमिता मंगळांना पुन्हा एकदा आपण निवडून आणून काम करण्याची संधी द्यावी मला बरच काही आहे मी केसच्या सभेमध्ये राहिलेलं सगळं बोलणार आहे पंकजा पैशात केकला सभा देणार आहे त्यावेळेस जेव्हा केस तालुक्यात सभा होईल राहिलेला यांचा जे दुसरा प्रकार आहे मी ते बोलतो आणि एवढंच बोलून माझं मी बोलतो